आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या संकल्पनेतील महाआरोग्य शिबिरांसाठी जय्यत तयारी सुरू. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या मुख्यमंत्री eknathshinde आणि आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतील महत्त्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत यंदा येथे आषाढी वारी कालावधीत 4 ठिकाणी महाआरोग्य शिबिरासाठी जय्यत तयारी सुरू आहे. गतवर्षीपेक्षा 1.5 पट अधिक वारकऱ्यांची आरोग्य सेवा करून यंदा नवा विक्रम करण्याचा संकल्प असल्याची माहिती शिवसेनेचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी येथे दिली. राज्याच्या आरोग्य विभागाच्या वतीनं तसंच भैरवनाथ शुगर आणि जयवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे कर्मचारी, स्वयंसेवक आणि शिवसैनिकांच्या सहकार्याने आषाढी वारी कालावधीत वारकऱ्यांसाठी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. वाखरी, गोपाळपूर, 3 रस्ता आणि 65 एकर तळावर या शिबिरांसाठी वॉटरप्रूफ भव्य शामियाने उभारण्यात येत आहेत. यासह सर्व प्रकारच्या सेवा सुविधा उपलब्ध करण्यासाठी जय्यत तयारी सुरू आहे. तज्ज्ञ डॉक्टर, आरोग्य कर्मचाऱ्यांसह हजारो स्वयंसेवक महाआरोग्य शिबिरांच्या ठिकाणी राज्यभरातील अनेक नामांकित डॉक्टर तसेच आरोग्य कर्मचारी अशा स्वयंसेविका 24 तास कार्यरत असणार आहेत. यासोबतच भैरवनाथ शुगर आणि जयवंत शिक्षण प्रसारक मंडळाचे हजारो कर्मचारी, शिवसैनिक स्वयंसेवक म्हणून वारकऱ्यांची सेवा करतील असेही शिवाजी सावंत यांनी सांगितलेलं आहे. येणाऱ्या वारकऱ्यांना अगदी अतिदक्षता विभागासह सर्व आरोग्य तपासणी आणि औषधोपचार मोफत देण्यात येणार आहेत. चारही ठिकाणच्या शिबिराची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Pandharpur.